कोकणातल्या राजापुरातील धोपेश्वर देवस्थानाच्या होळीची एक परंपरा आहे. या होळीचा माड शहरात नाचवून तो श्रीदेव धूतपापेश्वरी नेऊन होळीसाठी उभा केला जातो. पण होळीचा माड नाचवल्यावर ते झाड शहरातील जामा मशिदीच्या पायरीला टेकवण्याची परंपरा वर्षानुवर्ष चालत आल्याचं सांगितलं जातं. पण यावर्षी यावरूनच राजापूर शहरात दोन गटांमध्ये वाद झाल्याच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. माध्यमांनीही त्याबद्दल बातम्या छापल्या. यामुळं राजापुरात मोठा तणाव निर्माण झाल्याचं सांगण्यात आलं. यावरून सोशल मीडियावर काहींनी कोकण पेटलं असल्याच्या पोस्ट केल्या. त्यामुळं हा सगळा प्रकार सध्या राज्यात चर्चेचा विषय ठरतोय. दरम्यान यावरून आता स्थानिक पोलीस, आमदार nilesh rane यांनी राजापुरातलं वातावरण शांत असून कोणीही सोशल मीडियावर अफवा पसरवू नये असं आवाहन केलंय. तसंच स्थानिक आमदार किरण सामंत यांनीही शांतता राखण्याचं आवाहन केलंय. हे प्रकरण नक्की आहे काय? धोपेश्वरची होळी मशिदीसमोर आल्यावर नक्की काय घडलं आणि यावरून पोलीस आणि राजकीय नेत्यांनी कोणत्या प्रतिक्रिया दिल्यात त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी राजापुरातल्या धोपेश्वराच्या होळीची परंपरा काय आहे ते बघूयात. राजापुरातील प्रसिद्ध देवस्थान श्री धूतपापेश्वर आणि नवलादेवी या देवतांच्या होळ्या दर पाच वर्षांनी राजापूर शहरात आणल्या जातात. त्यानंतर सलग दोन वर्ष शहरातून होळी नाचवत मिरवणूक काढल्यानंतर पुढची पाच वर्ष होळी पुन्हा गावातच नाचवण्याची प्रथा आहे. शहरात होळी नाचवताना धोपेश्वर गावात माडाचं झाड तोडून ते धोपेश्वर घाटीमार्गे शहरातल्या जवाहर चौकात आणलं जातं. ढोल ताशांच्या गजरात ही होळी जवाहर चौकात आणल्यावर तिथे होळी नाचवली जाते. सूरमाडीची होळी नाचवताना राजापूरकर मोठी गर्दी करतात. तरुण मोठ्या आनंदानं यात सहभागी होतात. मग जवाहर चौकातून पुढे मुख्य बाजारपेठ, मग अभ्यंकर गिरणीच्या बोळातून पुढे बंदर धक्का गुजराळी मार्गे ही होळी धोपेश्वराकडे रवाना होते आणि तिथं ती उभारली जाते. पण जवाहर चौकात होळी नाचवत असताना त्याचं खोट चौकातील जामा मशिदीच्या पायरीला लावण्याची ही एक परंपरा इथे आहे. देवी नीनादेवी यांच्या स्मरणार्थ असं केलं जात असल्याचं सांगितलं जातं. गेल्या वर्षी पाच वर्षांनी ही होळी राजापूर शहरात आली होती. त्यामुळं सलग दोन वर्ष शहरात होळी नाचवण्याच्या परंपरेनुसार यावर्षी ही होळी शहरात नाचवण्यात येणार होती. त्यानुसार बारा मार्चच्या संध्याकाळी ठरलेल्या मार्गानं धोपेश्वर गावातून होळीचं झाड राजापूर शहरातल्या जवाहर चौकात आणण्यात आलं. तिथं ही होळी तरुणांनी मोठ्या उत्साहानं नाचवली आणि ठरलेल्या परंपरेनुसार झाडाचं खोट जवाहर चौकातल्या जामा मशिदीच्या पायरीला लावण्यासाठी नेण्यात आलं. पण त्यावेळी तिथं वाद झाल्याचं सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळतंय. होळीचं झाड घेऊन लोक मशिदीच्या पायरीकडे जात असताना यावेळी आतमधून मशिदीचं गेट बंद करण्याचा प्रयत्न झाल्याचं व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. तसंच व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे गेट लोटून देण्यात आल्यामुळं झाड घेऊन असलेले लोक एकदम मागच्या बाजूला ढकलले गेल्याचंही पाहायला मिळत आहे. यानंतर दोन्ही बाजूनं घोषणाबाजी देण्यात आल्याचंही व्हायरल झालेल्या व्हिडिओत दिसून येत आहे. त्यामुळं काही काळ परिसरात तणाव निर्माण झाला होता. दरम्यान हे सगळं होत असताना उपस्थित पोलिसांनीही हस्तक्षेप केला आणि दोन्ही बाजूकडच्या लोकांना शांत राहण्याचं आवाहन केलं. त्यानंतर मग शहर बाजारपेठेतून ढोल ताशांच्या गजरात होळीची मिरवणूक काढण्यात आली आणि ठरलेल्या मार्गानं होळी धूतपापेश्वरकडे रवाना झाली. पण जवाहर चौकातल्या जामा मशिदीकडे झालेल्या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यावेळी मशिदीवर आक्रमण झाल्याची आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आली. तर राजापूर पेटतंय अशा प्रकारचे कॅप्शन देऊन हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला. त्यामुळं याची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात होताना दिसते. याबाबत संबंधितांवर कारवाई करण्यासाठी संतप्त नागरिकांनी राजापूर पोलीस स्टेशनवर धडकही दिली होती असं सांगण्यात येतं. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही यावरून एक ट्विट केलं. महाराष्ट्राचं वातावरण दूषित करण्याची सुपारीच काही लोकांनी घेतली आहे. जे कधी झालं नव्हतं ते आता व्हायला लागलंय. राजापूर हे कोकणातील शांत ठिकाण. गेल्या अनेक वर्षांपासून विविध समाज इथं एकोप्यानं नांदतात, पण सध्या तिथं जातीय आणि धार्मिक तणाव निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. यानं फायदा कुणाचा होईल हे माहीत नाही, पण नुकसान मात्र महाराष्ट्राचंच होणार आहे. हे करण्याची गरजच काय हेच कळत नाही. सरकारही हे सगळं का सहन करते हेही समजत नाही. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की मुर्दे माणसांचे पडणार आहेत, रक्त माणसांचं वाहणार आहे. नंतर नावावरून ओळखाल तो हिंदू होता की मुस्लिम. हे थांबवता येत असेल तर थांबवा, महाराष्ट्राचं भलं त्यातच आहे, असं ट्विट जितेंद्र आव्हाड यांच्याकडून करण्यात आलं. तर एम I एमचे नेते वारिस पठाण यांनी यावरून प्रतिक्रिया देताना हिंदू समाजातील काही आमचे बांधव शिमग्याचा सण साजरा करत होते. या दरम्यान मोठी गर्दी होती जी मस्जिदच्या दिशेनं चालली आहे. मस्जिदच्या गेटला तोडलं जात आहे, आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला जातोय. तिथं नमाज पठणाच्या दरम्यान गुलाल फेकला जातोय, नारेबाजी केली जाते आणि ही सगळी घटना पोलीस प्रशासनाच्या समोर घडते. पोलीस तिथं उभे आहेत, ते काहीच ॲक्शन घेत नाहीयेत, फक्त तमाशा बघतायत असं पठाण यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियांमध्ये म्हटलं. एकंदरीतच नेत्यांनी केलेल्या या पोस्ट आणि व्हायरल झालेल्या व्हिडिओजमुळं राजापुरात तणावाचं वातावरण असल्याचं सांगण्यात आलं. पण राजापूर पेटतंय अशा प्रकारची कोणतीही परिस्थिती सध्या राजापुरात नसल्याचं पोलीस आणि आमदारांकडून स्पष्ट करण्यात आलंय. राजापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिलेल्या माहितीनुसार रत्नागिरीमध्ये शिमगा उत्सव जोरात साजरा केला जातो. राजापूरमध्ये एक प्रथा आहे की होळीचा माड जो असतो त्याची गावभर मिरवणूक काढतात. त्यावेळी ती गावातील प्रार्थनास्थळांच्या पायऱ्यांवर टेकवली जाते आणि मग पुढे जाते. तर त्या अनुषंगानं समाज माध्यमांवर काही ठिकाणी प्रार्थनास्थळांवर हल्ला असा उल्लेख केलेला आहे. मात्र अशा प्रकारचा कोणताही हल्ला राजापूरमध्ये झाला नाही. काही तरुणांनी तिथं नक्कीच हुल्लडबाजी केली, काही मुलांनी तिथं घोषणा दिल्या. त्यामुळं पोलिसांनी स्वतःहून फिर्यादी होऊन त्यांच्यावर स्वतंत्र गुन्हे दाखल केलेत.
ज्या प्रतिबंधात्मक आदेशाचा भंग त्यांनी केलाय त्या संदर्भात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय असंही कुलकर्णी यांनी सांगितलंय. तसंच राजापूरचे आमदार किरण सामंत यांनी गुरुवारी दोन्ही समाजांच्या प्रतिनिधींची बैठक घेत शांत राहण्याचं आवाहन केलंय. तर जातीय सलोखा अबाधित राखण्याचं आवाहनही पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दोन्ही समाजांना केलंय. तसंच याबाबत कुडाळचे आमदार nilesh rane यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. राजापूरमध्ये जी घटना घडली आणि ज्या पद्धतीनं काही नेत्यांच्या आणि पत्रकारांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर दाखवण्यात आली, तर तसं काहीही राजापूरमध्ये घडलेलं नाही. धोपेश्वरची ही आमची पारंपरिक होळी सर्वात मोठी मानली जाते. धोपेश्वराची पालखी ठरलेल्या मार्गावरून जात असताना एका विशिष्ट ठिकाणी जिथं होळी नेहमी थांबते तिथं ती थांबली होती. तेव्हा गेट बंद होतं. तर गेट का बंद होतं त्यावरून इकडूनही घोषणा दिल्या गेल्या आणि तिकडूनही घोषणा दिल्या गेल्या. त्यावेळी दोन्ही बाजूनं बाचाबाची झाली. मग पोलीस आले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. आता ते प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलंय असं निलेश राणेंनी स्पष्ट केलं. तसंच जे समाज माध्यमांवरून कोकण पेटलंय असं पसरवतायत तर असं काहीही झालेलं नाही. नको त्या गोष्टी पेटवायचा प्रयत्न करू नका. राजापूर शांत आहे, कोकण शांत आहे. आम्ही असेपर्यंत कधी कोणती घटना घडून सणांमध्ये व्यत्यय येईल असं काहीही होणार नाही. काही घडलंच तर दोन गटांमध्ये मी उभा राहीन. त्यामुळं नको त्या पोस्ट करून राजापूर आणि कोकणातलं वातावरण बिघडवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये असं आवाहनही निलेश राणेंकडून करण्यात आलंय. त्यामुळं धोपेश्वराच्या होळीच्या मिरवणुकीवरून सोशल मीडियावर ज्या अफवा पसरवल्या जात आहेत त्यात काहीही तथ्य नसून राजापूर आणि कोकणातलं वातावरण शांत असल्याचं पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून सांगितलं जात आहे. त्यामुळं अशा पद्धतीच्या पोस्ट व्हायरल करताना खात्री करावी, अन्यथा अशा पोस्ट व्हायरल करणाऱ्यांवरही कारवाई होईल असंही पोलिसांकडून सांगितलं गेलंय. राजापुरातल्या या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.